आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. कात्रज घाट परिसरात प्लास्टिक व रासायनिक कचऱ्याचा विळखा. शिंदेवाडी व गोगलवाडीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कात्रज घाटातील शिंदेवाडी गोगलवाडी परिसरात प्लास्टिक व रासायनिक कचरा मोठ्या प्रमाणावर टाकला जात असल्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे ग्रामस्थ पुन्हा आक्रमक झाले असून शासनाने तातडीने लक्ष घालून हा कचरा उचलावा आणि येथील परिसर स्वच्छ करावा अशी मागणी करण्यात आली आहे. पाहूया आमचे उपसंपादक सागर गवळी यांनी घेतलेला सविस्तर आढावा.
नमस्कार, मी सागर गवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्याच्या कात्रज घाटातील शिंदेवाडी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरातून येणारा कचरा या ठिकाणी टाकला जातोय. पुण्याच्या उपनगर भागातून काही नागरिक या ठिकाणी येऊन कचरा टाकत आहेत आणि या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साचला आहे. शिंदेवाडीतील ग्रामस्थांकडून आपण त्यांच्या अडचणी, त्यांच्या व्यथा जाणून घेऊया. काय सांगाल, हा कचरा नक्की कुठून आलेला आहे?
हा कचरा रात्रीचा वेळी कात्रज घाटामधून वरती येणाऱ्या गाड्या येतात, त्या बेकायदेशीर कचरा टाकून जातात, असं बऱ्याच वेळा निदर्शनात आलेलं आहे. आणि मग विद्यमान आमच्या सरपंच रोहिणीताई गोगवले यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसभा शिंदेवाडीमध्ये घेतली गेली आणि त्यात एकमुखाने ठराव केला की हा कचरा बंद व्हायला पाहिजे. त्यानंतर मग गावातील ज्येष्ठ नेते असतील, मार्गदर्शक करणारे लोक असतील, चेअरमन, माजी सरपंच किंवा तालुक्याचे काही पदाधिकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून उठाव केलेला होता. तुमच्या अगोदर बी बरेच मीडिया येऊन गेला. त्याच्यामुळे आता कचरा टाकायचं बंद झालं, पण संबंधित ठिकाणच्या कचऱ्याची विल्हेवाट लावली गेली पाहिजे आणि संबंधित जागा हे, हे शिंदे, प्रताप शिंदे आहेत किंवा सनी गोसावी आहेत किंवा निलेश आहेत किंवा प्रताप आहेत किंवा आता बाळासाहेब हे सगळे लगतचे शेतकरी आहेत त्या डम्पिंग एरिया जवळच्या, आणि याच्यामध्ये डम्पिंग एरियात आमच्याच जागा गेलेल्या आहेत आणि उरलेल्या जागा शेजारी आमच्याच आहेत. तर आम्हाला शासनाला नम्र विनंती की ज्या पर्पजसाठी जागा घेतली होती, सन्माननीय ॲडव्होकेट यशवंत शिंदेने चांगला मुद्दा मांडला की ज्या पर्पजसाठी जागा घेतली होती तो पर्पज पूर्ण झालेला आहे, तर परत ह्या जागा शिंदेवाडी ग्रामपंचायत अथवा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा शेती करण्यासाठी किंवा त्यांना उद्या उदरनिर्वाहासाठी त्या परत द्याव्यात असं तुमच्या वतीने मी शासनाला विनंती करतो आणि आपणही त्याचा पाठपुरावा करावा अशी माझी नम्र विनंती.
आता ह्या जागे जागा नक्की गावकऱ्यांच्या आहे, ते मालक कोण आहे?
आत्ता राष्ट्रीय राजमहामार्ग जे एन एच एचं काम होतं त्यांच्या ताब्यामध्ये ही जागा आता आहे.
हा.
त्यांनी त्या जागा त्यावेळेस संपादित केलेल्या आहेत. पण जागा संपादित करताना एक दोन तीन शेतकऱ्यांनी काही मोबदला घेतलेला नाही, त्याच्यामुळे ती जागा परत त्या शेतकऱ्यांना द्यावी, कारण ते ज्या कामासाठी घेतले ते काम पण पूर्ण झालेलं आहे.
मग अशा किती जागा यापैकी राष्ट्रीय महामार्गाने किती जागा संपादित केल्या होत्या?
साधारण साडेबारा एकराच्या आसपास जागा संपादित केलेली आहे. जर जागा मूळ शेतकऱ्यांना परत माघारी दिल्या तर हा कचऱ्याचा प्रश्न आम्ही आठ दिवसात मार्गी लावू.
परंतु हा किती म्हणजे त्या कुठल्या कामासाठी राष्ट्रीय महामार्गाने घेतला होता त्या जागा?
यांचा बोगदा आता हा समोर तुम्हाला जो दिसतोय डाव्या बाजूला बोगदा, नवीन बोगदे, दोन बोगदे, त्या बोगद्याचा राडावर टाकण्यासाठी भात शेती, उत्तम भात शेती पिकणारी भात शेती हे त्यावेळेस एन एच आयने ताब्यात घेतली, म्हणजे एक प्रकारे बळजबरीने ताब्यात घेतली. शेतकऱ्यांना अनभिज्ञता माहिती नव्हती त्यावेळेस जास्त. तर त्यावेळेस माझं स्पष्ट मत आहे की कॉन्ट्रॅक्टरला सहज सोपं पडावं म्हणून जवळ जवळची शेतजमीन घेतली. जसं धरणग्रस्त असतात तसं माझं गाव म्हणजे रोडग्रस्त आहे, म्हणजे माझ्या भात शेती गेल्या, चरावर रानं गेलीत, राहती घरं गेलीत, अशा ती एकाच लोकांच्या तीन तीन गोष्टी गेलेल्या आहेत. म्हणजे राहतं घर पण गेलं, चरावर रान पण गेलं, बागायती शेतीही गेलेली आहे. मग माझी विनंती की त्या शेतकऱ्यांना ह्या जागा परत मिळाव्यात. ह्याच्यामध्ये दोन तीन शेतकरी असे आहेत की ते भूमिहीन झालेले आहेत, घराव्यतिरिक्त त्यांना जागा नाही आहे.
मग त्यांना त्याचा मोबदला मिळाला नव्हता का?
मोबदला अगदी तुटपुंजा, म्हणजे जरी मार्केट रेट जर आठ लाख रुपये असेल तर अगदी दहा हजार पण पंधरा हजार रुपये गुंठ्यांनी त्यांना त्यावेळेस पैसे मिळालेले आहेत.
मग त्या जागेचा उपयोग त्यांनी कसा या गोष्टीसाठी घेतला, त्या गोष्टीसाठी केलाच नाही.
त्या, त्या घेतलं त्या गोष्टीसाठी केला त्यांनी आणि उर्वरित जागा मोकळ्या होत्या, त्यात काही लोकांनी मग कचरा आणून टाकणे, कुठे काय, त्याच्यात बरेचसे प्रकार झालेले आहेत. पण मी काय त्याच्यावर राजकीय खोलात शिरत नाही. पण ते मूळ शेतकऱ्याला जर जागा परत दिल्या तर निश्चितप्रमाणे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
मग ही जागा पहिल्या म्हणजे ताब्यात घेतल्यानंतर घेतल्यापासून ती पडीक राहिली आणि पडीक राहिल्यामुळे लोकांनी तिथं कचरा टाकायला सुरुवात केल्यामुळे याचं प्रमाण मोठं वाढत गेलं.
हो, अगदी बरोबर, तुम्ही अगदी बरोबर मांडला विषय.
मग आता यावरती तुम्ही काय शासनाशी तुमचं काय,
शासनाचे गेले सहा सात वर्षापासून आम्ही पहिल्यांदा आम्ही ॲडव्होकेट शिवाजी प्रभाकर शिंदे यांच्या मार्फत आम्ही अर्ज केलेले कलेक्टर ऑफिसला आणि एन एच आयला पण केले होते आणि दिल्लीपर्यंत पण अर्ज केले होते की संबंधित शेतकऱ्याला ते जागा मिळाव्या. त्याचे आमच्या पत्रावर बी चालू होतं. त्यानंतर रमेश शिंदे यांच्या मार्फत मी असेल, भावेश गोसावी असेल, लक्ष्मण, आम्ही चार पाच वेळा एन एच आयच्या ऑफिसमध्ये पण गेलेलो आहे, तिथं पण आम्ही अर्ज दिलेले आहेत. त्याचे बी काय आमच्याकडे पोच आहेत काय, म्हणजे आम्ही बराचसा पाठपुरावा त्यासाठी केलेला आहे.
मग यावरती प्रशासनातर्फे कुठे कारवाई करताना दिसत नाही?
प्रशासन म्हणजे नेमकं असं शेतकऱ्यांचं बरं की जायचं कुठे, कलेक्टर ऑफिसला जायचं, तहसीलला जायचं का तलाठी ऑफिसला जायचं किंवा ग्रामपंचायत करणार, त्यांना अनभिज्ञता असल्यामुळे याच्यावरती काय नेमकं कोण करणार हे आज सगळ्यातच कळलं नाही. पण आम्ही सगळ्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत, सगळ्या ठिकाणी मदत मागितलेली आणि सगळ्या ठिकाणी आम्ही तक्रार केली.
मग हा जो भाग आहे हा भाग नक्की पी एम आर डी मध्ये येतो, ग्रामपंचायतमध्ये येतो की पुणे महानगरपालिका?
नवीन प्राधिकरणमध्ये तर महानगरपालिकेची हद्द बरोबर इथून एक अर्धा किलोमीटर आहे. जो बोगदा संपला की बोगदा संपूर्ण महानगरपालिका तिथून लगेच ही हद्द चालू होते.
मग प्राधिकरणाकडे तुम्ही याची तक्रार दिली होती का?
प्राधिकरणाकडे तक्रार नाही केलेली आम्ही.
मग त्या तुम्ही या ठिकाणी तक्रार केली, तिथून तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
तिथून पाहू करतो एवढंच आम्हाला मिळालं, त्याच्या व्यतिरिक्त काय माहिती नाही.
तक्रार किती दिवसापासून तुम्ही करताय?
तसे आम्ही तक्रार आठ नऊ वर्षापासून आम्ही तक्रार करतो याच्याविषयी.
मग आठ नऊ वर्षापासून हा कचरा असंच आहे.
त्यावेळेस थोड्या प्रमाणात कचरा येत होता. आत्ता जे मागील एक सहा महिने किंवा वर्षभरात इथं ज्या कंपन्या आणि व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात वाढलं या मागील चार वर्षामध्ये, त्यामुळे कचऱ्याचा ओघ हा जास्त झाला.
मग हा कचरा नक्की येतोय कुठून? तुमचा काय आरोप आहे? पुण्यातून येतोय?
पुण्यात शंभर टक्के पुण्यातून येतो, कुठेतरी हॉस्पिटलचा कचरा येतोय किंवा कुठेतरी सोसायटीची घाणबीण काढलेली येते. निश्चितप्रमाणे हा कचरा पुण्यात येतोय, कारण ग्रामीण भागात दर आत्ताच पन्नास टक्के लोकांचे उकरंडे आहेत जे कुजवून शेत करून शेतात टाकतात. हा कचरा शंभर टक्के शहरी भागातून आलेला कचरा आहे.
मग हा कचरा येत असताना तुम्ही असं कुठली गाडी पकडली आहे का? त्याला विचारपूस केली का?
गाडी गाडी पकडली आमचे सन्माननीय सरपंच साहेब रोहिणताई गोगावले यांच्या मार्फत आम्ही एक गाडी पकडली. त्या गाडीला तीन हजार रुपये दंडही केलेला आहे. आणि आता आता ठरवलं की जो गाडी पकडून देईल त्याला पाचशे रुपये आणि गाडीला पाच रुपये दंड, असं सर्व ग्रामस्थांनी मिळून ग्रामपंचायतीने ठरवलेलं आहे.
मग या गाडी नक्की येतात कधी? दिवसा येतात का रात्री येतात?
त्या दिवसात कधी येतात, इथे कोणी नसतात, त्या त्या आम्हाला येतात आणि शक्यतो रात्रीच्या येतात गाड्या.
आणि हा भाग नक्की कुठल्या गावात मोडतो? गोगलवाडी, ससेवाडी, शिंदेवाडी.
शिंदेवाडी शिंदेवाडी
आपण या ठिकाणी शिंदेवाडी गावातील आणखी काही ग्रामस्थांकडून त्यांच्या भावना जाणून घेऊया. काय वाटते तुम्हाला, तुमची स्वतःची या भागात जागा आहे, तर तुम्हाला काय वाटते या ठिकाणी असा कचरा झालेला आहे त्याबद्दल?
नमस्कार, मी भावेश गोसावी. आम्ही गेले तीन वर्ष झालं शासनाकडं मागणी करतोय कचरा बंद करण्याची. त्यासाठी आम्ही प्रांत असतील, तहसीलदार असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्याकडं आम्ही वारंवार क- तक्रार करून त्यांनी कसलीही कारवाई नाही केलेली. त्यानंतर आम्ही प्रदूषण पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांना कारवाई यांच्याकडे अर्ज केलेला आहे. तर यांनी सर्वांनी या यांनी नोटिसा काढलेल्या आहेत. आता ग्रामपंचायतला असेल, प्रांत साहेबांना असेल, तहसीलदार साहेबांना असेल, यांना सर्वांना नोटिसा काढलेल्या आहेत. त्यावरती काहीतरी पर्याय निघावा. तर आता पोस्को म्हणून कंपनी एक मेडिसिनची, त्यांनी कारवाई केलेली. येथील मेडिसिन, सलाईन वगैरे बाकी सर्व गोष्टी घातक कचरा नेलेला आहे त्यांनी. तर या बाकीचा जो कचरा दिसतोय आपल्याला, त्या कचऱ्याचा निचरा कसा व्हावा? शेजारी आमच्या कंपन्या आहेत, शेती आहे, या शेतीच्या बोरवेल असतील, विहिरी असतील, याचं पाणी दूषित झालेलं आहे या कचऱ्यामुळं.
शेती.
तर याच्यावरती काहीतरी तोडगा निघावा. वारंवार आम्ही तक्रार करून आमची दखल कोणीही घेत नाहीये. यासाठी काहीतरी तोडगा निघावा अशी आमची इच्छा आहे. गावात आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, लहान मुलं आजारी पडतावेत, तर याच्यावर काहीतरी तोडगा निघावा अशी ग्रामस्थांची सर्व इच्छा आहे.
आता हा किती असा परिसर आहे की त्या ठिकाणी तो साचलेला आहे?
कमीत कमी दोन तीन एकर असा क्षेत्र आहे की त्या घेऱ्यावरती कचरा पडतोय. वरती कचरा टाकला तर खाली सरकवतात जेसीबीच्या साह्याने. खाली शेतकऱ्यांचे शेत आहेत, शेती करतात आहेत, तर शेतीचं बरंच नुकसान झालेलं आहे.
मग जेसीबीच्या साहाय्याने खाली सरकवलं हे कोण करतंय?
हे काय कचरा टाकून देणारी माणसं आहेत ती करतात आहेत.
मग ते स्वतः जेसीबी स्वतः लावून ते कचरा सरकवतात.
स्वतः जेसीबी लावून काही पैसे घेतात आहेत, काही पैसे घेऊन त्यावर जेसीबीच्या साह्याने खाली ढकलून देतात आहेत.
मग यांना कोणाचं सहाय्य आहे, यांना कोणाचं पाठिंबा आहे असा कचरा इथं आणून टाकल्याबद्दल?
तसं काय सांगू शकत नाही, काय कोणाचा पाठिंबा आहे, काय आहे काय नाही आपण सांगू शकत नाही त्या पद्धतीत. हा, तो तपासाचा भाग आहे का, जे कारवाई करतील त्यांनी तो तपास करावा.
या ठिकाणी या ठिकाणी कचरा टाकला गेलेला आहे. या ठिकाणी यांची जागा आहे, जे शेतकरी आहेत, जे बाधित झाले त्यांच्याकडनं आपण त्यांच्या व्यथा जाणून घेऊया.
आमची जी शेती होती ती या ठिकाणी सरकारने एक्वायर केली, परंतु त्यावरती जे काम होती ते काम काही झालेलं नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की ती शेती आम्हाला परत मिळावी, त्यामध्ये आम्हाला शेती करता येईल.
त्याला मोबदला तुम्हाला मिळाला होता का?
मोबदला मिळाला होता, पण खूप कवडी मोलाच्या भावाने त्या शेतजमिनी आमच्या घेतल्या होत्या, त्यामुळे त्या शेतीचं आम्हाला परत मिळावी विनंती.
मग ह्या शेतीवरती परत मिळाल्यानंतर तुमचा काय उदरनिर्वाह चालतो का?
उदरनिर्वाह होणारच आहे, कारण आमच्या बऱ्याचशा शेती एन एच फोरला गेलेल्या आहेत रोडवर रोडमध्ये आणि राहिल्या त्या इथे ॲक्वायर केल्या. आम्हाला आता शेतीचं दुसरी शेती नाही आहे, ती ही आम्हाला परत मिळावी विनंती.
आपण जाणून घेतो की शिंदेवाडी ग्रामस्थांचा कशा प्रकारे या ठिकाणी त्यांना त्रास होतो. मी सागर गवळी, MaharashtraNewsMarathi, पुणे.